नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम महाराष्ट्राची कृषी बातमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये हवामान खात्याने अवकाळी पावसाचा इशारा दिलेला आहे. ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते थेट तुमच्यापर्यंत येतील. राज्यामधील काही भागामध्ये उष्ण हवामान आहे आणि काही भागात ढगाळ वातावरण आहे. राज्यात कडक उन्हाचा तडाखा कायम राहण्याची शक्यता आहे. दरम्यान मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी विजासह हलका पाऊस पडण्याची शक्यता देखील आहे. हवामान खात्याने ढगाळ वातावरणाचा अंदाज देखील दिलेला आहे. तसेच हवामान खात्याने आज कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह हलका पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. तर उद्या धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. यावेळी हवामान खात्याने ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. तसेच 20 मार्च रोजी धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवलेला होता. शुक्रवारी परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशीम आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटीसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने जारी केला आहे. या 8 जिल्ह्यामध्ये ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील असा अंदाज देखील हवामान खात्याने वर्तवलेला आहे. दिनांक 22 मार्च रोजी वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटीसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने जारी केला आहे. पुढील 4 दिवस राज्याच्या विविध भागामध्ये हवामान खात्याने ढगाळ वातावरण राहील असा अंदाज देखील वर्तवलेला आहे. अचानक अंदाजामध्ये बदल झाल्यास तुम्हाला लवकरच पुढील व्हिडिओमध्ये नवीन अपडेट दिलं जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.